नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे जुलै 2024च्या नियमित वेतन देयकाबाबत सुधारित सूचना निर्गमित, वेतन पथकाकडून परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै 2024च्या नियमित वेतन देयकाबाबत सुधारित सूचना देण्याबाबत माननीय शिक्षण संचालक, पुणे यांच्या दिनांक 11/7/2024 रोजीच्या संदर्भीय पत्रानुसार अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालय, सोलापूर मार्फत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की माहे जुलै 2024च्या नियमित वेतन देयकासोबत या लेखाशीर्षामधील शाळांनी शाळेतील पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर अदा न झालेले पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता शालार्थ प्रणालीत समाविष्ट करून वेतन देयक दिनांक 19 जुलै 2024 पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता शेवटचा असून सदर हप्त्यातून कोणताही कार्यरत व सेवानिवृत्ती पात्र कर्मचारी वंचित राहणार नाही, याची सर्व मुख्याध्यापक व प्राचार्य यांनी दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पात्र असणाऱ्या कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सातवा वेतन आयोगातील फरकाचे हप्ते अदा करावयाचे राहिल्यास त्यास संबंधित मुख्याध्यापक, प्राचार्य व लिपिक जबाबदार राहतील. तसेच सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षकेतर कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यापासून वंचित राहिल्यास संबंधित मुख्याध्यापक, प्राचार्य व लिपिक यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सातवा वेतन आयोगाच्या हप्त्याची रक्कम दुबार अदा होणार नाही, याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पात्र कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचारी सातवा वेतन आयोग हप्ता अदा करावयाचा एकही कर्मचारी वंचित राहिला नाही, असे प्रमाणपत्र देयकासोबत जोडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे बँक खाते क्रमांक, IFSC code बरोबर असल्याची पूर्ण खात्री करून देयक फॉरवर्ड करावे. तसेच माहे जुलै 2024 देयकासोबत सातव्या वेतन आयोगाचा फरकाचा तक्ता जोडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच माहे जुलै 2024ची देयके ज्या शाळांनी यापूर्वी फॉरवर्ड केली आहेत, अशी देयके रिजेक्ट करण्यात आलेली आहेत, असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.